महाड सावित्री खाडीमध्ये तीन जणांचा बुडून मृत्यू, दोन सख्या भावांचा समावेश. महाबळेश्वर येथील तीन पर्यटकांचा सावित्री खाडीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची रविवारी दुपारी घटना घडली आहे. हे पर्यटक महाबळेश्वर येथून महाड तालुक्यातील सौ येथे गरम पाण्याचे झरे व शाही शालानी दर्गा पाहण्यासाठी आले होते. महाबळेश्वर येथील एकाच कुटुंबातील सहा जण व त्यांचा एक मित्र पर्यटन स्थळी आले होते. यापैकी तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला असून रेस्क्यू टीम यांनी या तिघांचे मृतदेह बाहेर काढले आहेत. महाड येथील सावित्री नदीच्या किनारी असणाऱ्या सौ येथे खाडी किनारी असणाऱ्या नदीपात्रात ही घटना घडली आहे. यामध्ये मनावर शाबुद्दीन नालबंद वय 38 वर्ष, दिलावर शाबुद्दीन नालबंद वय 28 वर्ष व जाहिद जाकीर पटेल वय 28, राहणार महाबळेश्वर सातारा येथील त्या व्यक्ती असून यापैकी दोघ्या सख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना सावित्री नदी पात्रात आज दुपारी घडली आहे. याबाबत घटनास्थळी पोलीस प्रशासन व महाशक्ती रुग्णवाहिका दाखल झाली असून अधिक तपास महाड शहर पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे मृतांच्या नातेवाईकांमध्ये मोठ्या प्रमाणावर गंभीर प्रसंग उद्भवला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.